अहो या मुंबईत गर्दी बेकारांची आणि त्यात भरती झाली माझी एकाची. मढ्यावर पडावी मुठभर माती तशी गत झाली आमची. ही मुंबई यंत्रांची, तंत्रांची, जगणाऱ्यांची, मरणाऱ्यांची, शेंडीची, धाडीची, हडसनच्या गाडीची, नायलॉनच्या जॉर्जेटच्या तल्लम साडीची, बुटाच्या जोडीची, पुस्तकांच्या थडीची, माडीवर माडी हिरव्या माडीची, पैदासी तर भलती चोरांची, ऐत खाऊंची, शिरजोरांची, हरामखोरांची, भांडवलदारांची. आणि पोटासाठी पाठ धरली होती मी कामाची, पर्वा केली नाही उन्हाची, थंडीची, पावसाची. पाण्यानं भरलं खिस माझं, वाण मला एका छत्रीची. आणि त्याच दरम्यान चळवळ उठली संयुक्त महाराष्ट्राची. हे बेळगाव, निपाणी, कारवार, गोव्याचे एकभाषिक राज्याची. चकाकली संगीन अन्यायाची फौज उठली बिनीवरची, कामगारांची, शेतकऱ्यांची, मध्यमवर्गीयांची. उठला मराठी देश, उठला मराठी देश, आला मैदानी त्वेष, वैर करण्या नामशेष. गोळी डमडमची छातीवर सायली, माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
याची मैना गावाकडं राहिली,
याच्या जीवाची होती या काहिली.
याची मैना गावाकडं राहिली,
याच्या जीवाची होती या काहिली.